मुंबईवरून आलेले, साऊदीवरून आलेले मला पाडण्यासाठी काय का बरोबर ते कैसा भी इसको गिराओ वरना विधानसभा में हम लोग को तो जीने देता नहीं. पण माझ्या इकडला हिंदू समाज जागृत झाला, उभा राहिला, मतदान केलं आणि आज आमदार नाही मंत्री म्हणून मी तुमच्या समोर इथे आलेलो आहे. काही फरक पडत नाही. आपण आपली भूमिका जरा स्पष्ट असली पाहिजे की बाबा मला हिंदूंच्याच मतांवर निवडून यायचंय, बाकी सगळ्यांची गरज नाही. गेट आउट. काय फरक पडत नाही. पण असे लोकप्रतिनिधी आणि असा कडवटपणा असलाच पाहिजे. आम्ही काय इकडे तिकडे बघणारे लोक नाही. नुकसान कसलं? आज मी ज्या मतदारसंघामध्ये निवडून येतो, मी अभिमानाने सांगतो, मी आमदार हा हिंदू मतांवरच झालेलो आहे. हा मला सारखा अभिमान आहे. मी गेलोच नाही मोहल्ल्यांमध्ये मतं मागण्यासाठी, नाही की आता म्हणतो जेव्हा काय कोणाला द्यायचं ते द्या. पण मी तुम्हाला सांगतो की फक्त नुसतं निवडून आलो नाही. 2019ला जेव्हा निवडून आलो, पहिल्यांदा निवडून आलो 26,000, 19ला निवडून आलो 29,000. मग ह्याच वर्षी जेव्हा जे लोकसभाची निवडणूक झाली, ज्यामध्ये वडील तिकडचे उमेदवार होते खासदार म्हणून, तेव्हा 29,000 वरून 42,000 वर गेलो. आणि आता जेव्हा 24ला आमदार म्हणून निवडून आलो, 58,000 निवडून आलो. काय फरक पडला मला? काय फरक पडला? उलट माझे सर्वात जास्त व्हिडिओ फिरवत होते ते. मुंबईवरून आलेले, साऊदीवरून आलेले मला पाडले, मुंबईवरून आलेले, साऊदीवरून आलेले मला पाडण्यासाठी काय का बरोबर ते कैसा भी इसको गिराओ वरना विधानसभा में हम लोग को तो जीने देता नहीं. पण माझ्या इकडला हिंदू समाज जागृत झाला, उभा राहिला, मतदान केलं आणि आज आमदार नाही मंत्री म्हणून मी तुमच्या समोर इथे आलेलो आहे. काही फरक पडत नाही. आपण आपली भूमिका जरा स्पष्ट असली पाहिजे की बाबा मला हिंदूंच्याच मतांवर निवडून यायचंय, बाकी सगळ्यांची गरज नाही. गेट आउट. काय फरक पडत नाही. पण असे लोकप्रतिनिधी आणि असा कडवटपणा.